आलो आहे सोमेश्वरला. इथून पुढे आता आम्ही नवशा गणपतीला पण जाणार आहे. आणि आज नवीन वर्षाची सुरुवात मी खास माझ्या फ्रेंड सोबत केली आहे. तर ही बघा, ती तुम्हाला काहीतरी बोलती. बोल आता, कसं वाटतंय तुला इकडे आल्याबद्दल?
मला खूप छान वाटतंय आणि म्हणलं चला नवीन वर्ष आहे, आपल्या फ्रेंडसोबत घालवावा. नवीन वर्षाची सुरुवात आपल्या खास फ्रेंडसोबत करावा. भरपूर दिवस दिवसांचं चाललं होतं भेटावा आमचं, पण काही मिळणं होत नव्हतं. त्याच्यामुळे आम्ही स्पेशल डे म्हणून भेटण्यासाठी आलोय आणि आता आम्ही सोमेश्वरचं दर्शन करून नवशा गणपतीला जाणार आहोत.
माझी फ्रेंड मैरवणीमध्ये आम्ही ना क्लासला येतो येत जात होतो. एम एस आय टीचा क्लास केला तेव्हापासून ओळख आहे आजपर्यंत आमची, म्हणजे तीन वर्ष झाले जवळजवळ. तर अशीच अजून फ्रेंडशिप पुढे पण राहील अशी महादेव चरणी प्रार्थना करते. मी पण दाखवते किती आहे आज. हे बघा पाणी किती मस्त असं आहे. इथे बोटिंग पण चालू आहे. तर चला मंदिरामध्ये काय चालू आहे ते पण मी तुम्हाला लांबून दाखवते. ऍक्च्युली खूप मोठी लाईन लागली दर्शनासाठी. तर इथे आल्यावर तुम्हाला हे स्वीट कॉर्न्स पण भेटतील. हे बघ, मसाला पण भेटतो, मसाला टाकून वगैरे खूप छान लागतं असं. हे बघ, भरपूर असे खेळणींचे दुकानं वगैरे आहे, खूप मस्त. तर इकडे लहान मुलांना खेळण्यासाठी झोका पण आहे. चला दाखवते तुम्हाला. हे बघा, इकडे खेळण्याचा पण पॉइंट आहे. इथं मस्त असं एन्जॉय करता येतो लहान मुलांना.
रोया मत, आंख से आंसू आए ना.
लक्ष्मी नारायण ना पण सीताराम. जय. तर चला आता आपण हनुमान मंदिरामध्ये जाऊया. चल पुढे चल. पण इथला ग्राउंड बघूया किती मोठा आहे ते दाखवते मी तुम्हाला.
तर इथे देणगी दिली जाते सोमेश्वर महादेव मंदिरामध्ये. हे गंगापूर तालुका जिल्हा नाशिक गंगापूरमध्ये आहे प्रॉपरली. तर हे बघा मंदिराचा परिसर असा काही आहे. तर ऍक्च्युली खूप मोठी लाईन आहे महादेव मंदिरामध्ये नंबर दर्शनासाठी, त्याच्यामुळे आम्ही इकडनंच घेतलं कारण घरी लवकर जायचं आहे. तर हे बघा तुम्हाला दाखवते मी. हे बघा इकडे कार्यक्रम चालू आहे मोठा. हे बघ, कारण जाण्यासाठी ना तिथून जागा नाही, त्याच्यामुळे लांबूनच तुम्हाला दाखवते मी. हा बघा खालचा परिसर आहे हा. तिथून इथपर्यंत इथे आणि इथपर्यंत या मंदिरापर्यंत वरून लाईन आहे. खूप छान असं मोठं झाड आहे इथे. तर चला पुढे जाऊया आता आपण. तर ही बघा फ्रेंड्स, इथून लाईन आहे डायरेक्टली तिथपर्यंत. तर मस्त असा मंडप घातलेला आहे, कार्यक्रम आहे त्याच्यामुळे. काय प्रसाद घेणार का ग?
हा घेणार.
देवाला द्यायचा होता ना तू. तर फ्रेंड्स इथे राहण्यासाठी पण व्यवस्था केलेली आहे. हे बघा इकडे
पेढा प्रसाद बोलो, मावा पेढा प्रसाद.
इकडे पार्किंग आहे सगळी. आपली गाडी त्या बाजूने आहे ना. चल मग, मस्त असं डमरू. हे बघा उंट की सवारी पण आहे इथे. हे बघा, तर ही चालली आता गाडी काढायला. कशी काढणार आहेस? कशी काढतेस? कशी गाडी काढते?
दाखवते ना.
तर बघा आता हिला गाडी येते का बघू आपण.
सांभाळायचं.
हा चल जा, बेस्ट ऑफ लक. तुझा व्हिडिओ घेते हा मी गाडी काढताना. हे बघ इथून जागा आहे. तर चला आता आम्ही चाललो आहे नवशा गणपतीला, तिकडचंही तुम्हाला मी दाखवणार आहे, तोपर्यंत वेट करा. तर इकडे सगळी पार्किंग आहे गाड्यांसाठी.
पूर्ण भरलेली आहे पार्किंग. आज खूप गर्दी आहे. आज नवीन वर्षाची सुरुवात देवाच्या दर्शनाने करताय सगळे, तशीच आम्ही पण केली मस्त अशी. तर चला आता आपण नवशा गणपतीला जाऊ.
मी खूप आनंद झालाय
तर ऍक्च्युली मी थोडी फिफ्टी पर्सेंट नर्वस आहे, का माहितीये का?
आणि आपण रस्ता चुकलेला आहोत.
कारण आपण <laughs> तर ऍक्च्युली आम्ही रस्ता रॉंग साईडने घुसलो, जिकडने गाड्या येतात तिकडनेच आम्ही चाललो होतो. तर आता रिटर्न आलं, मग इकडे घेतला टर्न. तर आता आम्ही चाललो पुढे. तर बघा, तर इथून आता आम्ही बाहेर पडणार.
पण इथून कुठे बाहेर पडायचंय?
हे बघा हा रस्ता आहे आणि आम्ही त्याच रस्त्याने घुसलो. तर चला जाऊ द्या, प्रत्येकाची नवीन वर्षात काहीतरी चूक होते, आजच्या दिवस माफ करा.
तशी आमची पण झाली,
<laughs> तशी आमची पण झाली,
सुरुवात चांगली झाली.
सुरुवात चांगली झाली. मेन म्हणजे देवाच्या दर्शनाने केले, सो एवढं तरी चालतच, थोडीफार चूक होते. तर मला आज खूप छान वाटतंय की आज काहीतरी नवीन वर्षामध्ये पहिला दिवस आणि तो पण माझ्या मैत्रिणीने मला इन्व्हिटेशन दिल्याबद्दल की आपण देवदर्शनाला गणपती सॉरी नवशा गणपतीला आणि सोमेश्वरला जाऊया. तर खूप छान वाटलं, कारण की आजकाल कोणी आपल्या पार्टनर सोबतच जास्त वेळ घालवतं, कोणी फ्रेंडला आता एवढं हे करत नाही, पण इथे मला बोलवतं, त्याबद्दल मी आभार मानते. तर चला आता जाऊया आपण पुढे, तोपर्यंत बाय.